नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण भाकड म्हशींचा बाजार दाखवतोय. तर या बाजारामध्ये तुम्हाला 3 महिन्यापासून तर 7-8 महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. आजचा बाजार मित्रांनो या शहरमध्ये बाजार भरलेला आहे. चिखल असल्या कारणाने 2-3 दिवसापासून धुळ्यामध्ये जबरदस्त असा पाऊस चालू आहे मित्रांनो. जिथं हा बाजार भरत होता तिथं जबरदस्त चिखल आहे, पूर्ण बाजारामध्ये चालता येत नव्हता मित्रांनो, त्यामुळे इकडे बाजार भरलेला आहे. हा जो बाजार आहे गेटच्या समोरच बाजार भरलेला आहे. जशी तुम्ही बाजारात एंट्री कराल तर तुम्हाला बाजार पाहायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण लागण म्हशी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो समोर गेट आहे आणि गेटच्या समोर हा बाजार भरलेला आहे लागण म्हशींचा, पूर्ण गाभण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर मीना मार्केट आणि जुना मार्केटमध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. तिथं तुम्हाला 3 महिने 4 महिने अशा म्हशी पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला म्हशीची आपण किंमत पण व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
5 महिन्याची गाभण आहे.
तर मित्रांनो ही 5 महिन्याची आहे, बघू शकता म्हशी वगैरे तुम्ही. किती सोनं भाऊ सांगायला याचे?
हे सांगायचे 65 आहे, 52,000ची मागताय, फायनल 55,000 रुपये द्यायची.
तर मित्रांनो फायनल 55,000 रुपयाला आहे, 52,000 रुपयाला मागताय.
भैया उसको पकड.
जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. फायनल 55,000 रुपये हिचे.
ये घे, ही 8 महिन्याची.
एक एक 8 महिन्याची का?
हो, तिला 53,000ची मागताय.
हिला 53ला मागताय,
हो, फायनल 56,000 रुपये घ्यायची.
फायनल 56ला देऊन टाकायची.
हो, 8ला 8 दिवस कमी घ्यायचे नाही.
8ला 8 दिवस कमी घ्यायचे. तर मित्रांनो 8 दिवस 8 महिन्यापासून मध्ये एकही दिवस कमी राहिला तरी ती म्हैस घ्यायची नाही मित्रांनो.
चले विशाल बघा, जोडा एक सारखा आहे.
अरे वा,
जोडा एक दात आला तर देऊन टाकायचा. मागताय 1,05,000चा जोडा मागताय.
1,05,000 मागताय का?
हो, 1,10,000 सांगितलंय त्यांना.
1,10,000 आपण फायनल सांगितलेली जोड्याचे.
अजून कमी जास्त केलं जाईल, 1000 2000 युट्यूब मार्फत तरी आले.
1000 2000 युट्यूब मार्फत जर तुम्ही म्हैस घेतल्या मित्रांनो तर बरं बरं बरं.
दोघी सारख्या म्हशी, एक शिंग एक रंगी.
सर सोनूभाऊ आपला नंबर सांगा तुम्ही.
9561196495.
काही किती वेळाचे आहे या?
या दुसऱ्याच येतात आहे दादा, एक शिंग एक रंगी, दोघी सारखे.
यार वा वा वा. तर मित्रांनो एकदम दोघी सारखे आहे.
भाई एक मिनिट पकड उसको. अजून एक बच्चा आली पण आहे.
बरं बरं, आणा बरं ती. तर मित्रांनो दुसऱ्या दिवसातल्या फक्त जर म्हशी घ्यायच्या असतील तर संपर्क करू शकतात. तिचे 55,000 रुपये फायनल होणार आहे. काही महागड्या नाही मित्रांनो. आता तुम्ही दुधाची म्हैस घ्यायला गेले जाफर जाती तर तुम्हाला 80,000चा पुढे भेटणार आहे, कमी भेटणार नाही मित्रांनो. आता एक आहे मित्रांनो
ही 3 महिन्याची लागण आहे, हिला 7 किलो दूध आहे, बच्चा पण.
ती बरोबर. तर मित्रांनो 3 महिन्याची आहे, 7 किलो दूध चालू आहे हिला.
पावर बघा,
बच्चा पण सोबतीला का वगार आहे मित्रांनो.
एकदम सोबत आहे. तिला 55,000ची मागताय, फायनल 58,000 फायनल सांगितलं.
बरोबर, हिला 55ला मागताय, 58,000 फायनल पण सांगितलेले.
ही 6-7 किलो दूध पण आहे, काय करणार?
अरे वा, 7-7 लिटर दूध पण आहे आणि लागण पाहिजे मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर सोनू भाऊशी संपर्क करू शकता. नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये.
किंवा तिघी म्हशींच्या सारख्या
हो हो,
बघा म्हशींचे चेहरे बघायचे, दात पाजा बघायचे तरी चेहरे बघा. हिशोबात आहे डोळा एकदम.
दोघी हिशोबामध्ये का? बरोबर. अरे वा,
8 महिन्याचे, 5 महिन्याचे.
8 महिन्याची, 5 महिन्याची.
हो, एकदम हिशोबात स्वस्तात मस्त.
बरोबर, चालेल बरोबर. तर मित्रांनो, हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे. तर तुम्हाला आपण जर शेतकऱ्यांच्या म्हशी आपल्याला लागण म्हशी पाहायला भेटल्या त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांचा दाखवणार जी आजचा व्हिडिओमध्ये तर आवाज व्यवस्थित येणार नाही मित्रांनो. कितने महीने की?
ये 2 महीने का बताया है.
2 महीने का बताया क्या?
हाँ, दूध है 8 लीटर.
8 लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, 8 लिटर दूध चालू आहे, 2 महिन्याची. क्या किंमत बोल रहे शेठ इसकी?
ये 70,000.
70,000 बोल रहे क्या? तर मित्रांनो, जे 70,000 रुपये सांगायला किंमत आहे, 2 महिन्याची आहे, 8 लिटर दूध चालू आहे. अशा तुम्हाला म्हशी धुळे बाजारामध्ये पाहायला भेटतील मित्रांनो.
2 महीने की लगेगी.
2 महिने गेलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला अशाच इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. अशाच मोठमोठ्या जाफराबादी जातीच्या लागण म्हशी सुद्धा इथं येतात बाजारामध्ये. किती महिन्याची होय?
हा, 4 महिन्याची.
4 महिन्याची का?
4 महिन्याची, 4 महिन्याची आहे.
तर मित्रांनो, 4 महिन्याची. काय म्हणता किंमत वगैरे?
1,20,000.
1,20,000 रुपये का? तर मित्रांनो, हिची 1,20,000 रुपये किंमत आहे. जनल्यावर कशी चालते दुधाला ही?
जनल्यावर 9, दोघी टायमाचं 18.
एका टायमाला का? दोघं टायमाचा 18 लिटर चालू. तर मित्रांनो, आता 8 लिटर दूध चालू आहे का तिला?
आता 8 लिटर दूध आहे.
वेताला कशी?
वेताला चौथ्या.
चौथ्यामध्ये आहे का? बरं, कोण गावची आपण?
बोरकोण बोरकोण.
नंबर सांगा तुमचा.
9405192542.
आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे तरी?
हा, आले ना, एक 10 पण देऊन टाकू.
1.10 पर्यंत आले द्यायचे आपल्याला. तर मित्रांनो, एक पुढे जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर घेऊ शकता तुम्ही. दूध पण आहे तिला आणि जनल्यावर 18 लिटर दिवसाला दूध देणारी म्हैस आहे. म्हैस पण माप वगैरे बघू शकता तुम्ही, एकाच नंबरची क्वालिटीची म्हैस आहे. चालेल बघा. तर तुम्हाला अशाच इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार. समोर इथं म्हशी चेक केल्या जात आहे मित्रांनो. समोर इथं म्हशी वगैरे चेक केल्या जातात.
तर मित्रांनो, आता इथं ज्या म्हशी चेक केल्या जातात तर 200 रुपये चेक करायचे चार्ज आहे मित्रांनो. म्हशी चेक करायचं 200 रुपये चार्ज आहे. जर कोणाच्या मनात शंका असेल तर बाजारात यायचं असेल तर 200 रुपये म्हशी चेक केल्याचे घेतले जातात मित्रांनो. किती महिन्याची? 2 महिन्याची का? काय म्हणता? एक दहा, एक दहा. तर मित्रांनो, 2 महिन्याची. आणि दूध किती चालू तिला? 9 लिटर. 9 लिटर दूध आहे. तर मित्रांनो, 9 लिटर दूध सुद्धा चालू आहे तिला. 2 महिन्याची आहे. एकदा सांगायला किंमत आहे. अशाच तुम्हाला धुळे मार्केटला म्हशी पाहायला भेटतील जाफराबादी जातीच्या. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या राहिल्या तर तुम्ही बिनधास्त इथं बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. भरपूर मित्रांनो शंका असते. बरं भाई, आपला नंबर सांगा ना तुमचा.
हा, 9699017879.
नंबर सांगा, नंबर. गाव तुमचं?
आनंदखेडा.
का? तर माप वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. अशाच तुम्हाला इथं धुळे मार्केटला लागण भाकडी म्हशी पाहायला भेटणार आहे. तिथं शहरमध्ये बाजार भरलेला आहे मित्रांनो. आणि धुळे बाजाराची मध्ये मित्रांनो लागण म्हशी, भरपूर लागण म्हशी आलेल्या असतात. आता काही मध्ये मध्ये दुधाच्या सुद्धा म्हशी आलेल्या आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो धुळेच्या बाजारामध्ये. इथं धुळेच्या बाजारामध्ये असं आहे मित्रांनो, तुम्हाला 2 म्हशी जास्त पाहायला भेटणार आहे मालेगाव चाळीसगावच्या बाजाराच्या तुलनेने. हा, तर मित्रांनो, ही बुराशेठ यांची दावण आहे एक आहे आणि ती आग्राकडचे जे व्यापारी मित्रांनो त्यांची दावण आहे. आता ही जे आग्राकडचे जे व्यापारी मित्र हे त्यांच्या या दावणी, त्यांच्या दावणीला पण तुम्हाला 3-4 महिन्यापासून म्हशी पाहायला भेटणार आहे. तर त्यांच्या म्हशींचा पण मी तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओचा आवाज एवढा व्यवस्थित खास येणार नाही मित्रांनो, शेडमध्ये थोडा आवाज आहे ना आपला अवतीभोवतीचा आवाज फिरतो मित्रांनो, मोकळा आवाज येत नाही. आणि पैम कुरेशी दावण आहे मित्रांनो, पूर्ण दावण.
तर मित्रांनो, ही पहिम चौधरीची दावणी. आता म्हशी पाहू शकता मित्रांनो, त्यांच्या दावणीला एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला त्यांच्या दावणीला पाहायला भेटतील. सौदा चालू आहे मित्रांनो.
ये कम नहीं मैं समझ में
बोलो ना.
एक ही बात बोल दे मेरे को, तेरे को मालूम है ना मेरा झटका, मेरा झटका.
बोलो, तुम बोलो, बोलना पड़ेगा तुम्हारे को. अरे तुम्हारे को बोलना पड़ेगा.
तू बोल दे मेरे को, शॉप आया लेके जा ऐसा बोल दे मेरे को.
बोलो ना.
तू बोल दे.
तुम बोलो.
नहीं, तू बोल दे मेरे को.
पहले तुम बोलो, मैं बोलूंगा.
नहीं, तू बोल दे.
इसका सौदा चल रहा है ना? इसका सौदा चल रहा है ना? कितने महीने की है?
नहीं, तू बोल.
हो, चालेल. तर मित्रांनो, ही 5 महिन्याची हिचा व्यवहार चालू आहे.
पहले माल पहचान के ले, माल पहचान के.
अरे माल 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 क्या है? एक ही बोल देता क्या?
छोटी ना.
एक ही बोल देता क्या?
ही 6 महिन्याची मित्रांनो, चेक केल्यावर 5 महिन्याची निघालेली आहे, पण 6 महिन्याची आहे.
लेने की बात बोल दे. नहीं नहीं, ऐसा बोल रहा है. नहीं, ये बोल रहा है. अरे ये बोल रहा है, तू सीधा बोलता क्या?
क्या तो मांग रही है?
जान दे, देता हूँ.
नहीं दे रहा.
नहीं.
तर मित्रांनो, 50,000ला मागितली गेलेली आहे.
गलत नहीं बोल. तेरी ध्यान में, तेरी ध्यान.
तर हिचा जो व्यवहार आहे मित्रांनो, हिचा 7चा किंवा 7च्या जवळपासच व्यवहार होईल मित्रांनो हिचा.